दिवसभरातली आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील दुधाच्या खरेदी दरात वाढ करण्यात आली आहे. गाईच्या दुधाची खरेदी दर हे चोवीस रुपयांवरनं सत्तावीस रुपये करण्यात आलेले आहेत, तर म्हशीच्या दुधाचे खरेदी दर तेहतीस रुपयांवरनं छत्तीस रुपये केले गेले आहेत. ऋत्विक भालेकर आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, कधी झाला हा निर्णय आणि काय माहिती?
ज्ञानदा, काही वेळापूर्वीच जी पदुमा विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती, या समितीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याची घोषणा आता दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांच्याकडून सुद्धा होत आहे. प्रामुख्याने जी दरवाढ करण्यात आलेली आहे त्यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की दूध उत्पाद उत्पादकांकडून जी खरेदी करण्याची जे दर आहेत त्यात वाढ करण्यात आली असली तरी ग्राहकांचं हित लक्षात घेऊन हे दूध विक्री दर जे आहेत त्यात वाढ करण्यात येणार नाहीये. खरं तर दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना फायदा व्हावा हाच प्रमुख उद्देश आहे. सुकाणू समितीची आज निकष ठरवण्याबाबतची बैठक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सरकारने असा निर्णय घेऊन तो जाहीर करणं पुन्हा एकदा कुठेतरी सुकाणू समितीचा जो आक्रमकपणा आहे तो कमी करण्याच्या दिशेने सरकार पावलं उचलतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. ज्ञानदा.
ऋत्विक, धन्यवाद या माहितीबद्दल. तर दुधाचे खरेदी दर जरी वाढलेले असले तरी विक्रीच्या दरात मात्र कोणताही बदल केला जाणार नाहीये.